नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या कांद्याचे भाव वाढण्यासाठी केंद्राने कांद्यावर लावलेले 20% निर्यात शुल्क पूर्णपणे कमी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी होत असताना दुसरीकडे कांदा दरात घसरण सुरू असल्याचे दिसत आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याबरोबर उन्हाळी कांद्याच्याही आवकमध्ये मोठी वाढ होत असल्याने कांद्याच्या दरामध्ये 150 रुपयांनी घसरण झाली आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या उन्हाळी आणि लाल कांद्याला सरासरी दर 1600 रुपये मिळत आहे. यामुळे यंदा कांदा उत्पादक शेतकरी नाराज असून कांदा लागवडीसाठी लावलेला खर्च देखील वसूल होत नसल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेत 25%पेक्षा अधिक कांद्याची लागवड झालेली असल्याने कांदा दर आणखीन खाली येण्याची शक्यता आहे. 2 दिवसांपूर्वी कांद्यावर लागू केलेले 20% निर्यात शुल्क तत्काळपणे पूर्णपणे रद्द करावे यासाठी लासलगाव बाजार समिती आवारात संतप्त शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करून लिलाव बंद पाडले होते. एकीकडे उत्पादन खर्चात वाढ होत असताना मिळणाऱ्या दरात घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बुधवारी लाल कांद्याला किमान 700, कमाल 1851 तर सरासरी 1625 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तर उन्हाळ कांद्याला किमान 800, कमाल 1951 तर सरासरी 1650 रुपये प्रति क्विंटल असा दर मिळाला. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.